श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, आपण ढोकळ्याचे खूप वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत, जसा की रव्याचा ढोकळा, बेसनाचा ढोकळा. आपण हे ढोकळे बनवताना कधी कधी खूप छान होतात, कधी कधी बिघडतात. तर आज आपण बनवणार आहोत ढोकळ्याचं पीठ कसं बनवायचं हे बघणार आहोत. साहित्य सांगते. इथे घेतलेली आहे सव्वा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण जर बघितलं तर बाराशे पन्नास ग्राम. आणि इथे घेतलेले आहे तीन पावन किलो तांदूळ. वजनी प्रमाणात जर बघितलं साडेसातशे ग्राम हे तांदूळ राशनचे आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. आणि हे घेतलेलं आहे मीठ सत्तर ग्राम आणि साखर घेतलेली आहे तीनशे साठ ग्राम पिठी साखर ही. लिंबू सत्व घेतलेला आहे सत्तर ग्राम आणि खायचा सोडा घेतलेला आहे साठ ग्राम. तर आता आपण डाळ आणि तांदूळ मिक्स करून दळून आणणार आहोत याचं पीठ. नंतर आपण हे सगळं त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. चला तर मग मी हे डाळ आणि तांदूळ दळून आणलेलं आहे. यासारखं थोडंसं रवाळ पीठ करायचं, एकदम बारीक करायचं नाही ढोकळ्यासाठी. आपण हे सगळं याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मीठ, आता आपण एका ताटलीमध्ये काढून हे सगळं मिक्स करून घेऊ. आता मी छान हे मिक्स केलेलं आहे, पण आपण हे सगळं पीठ आता चाळून घेणार आहोत, म्हणजे छान मिक्स होईल. आपले साखर, मीठ, लिंबू सत्व, सोडा पिठाला छान मिक्स होईल. तर आता आपण हे पीठ सगळं चाळून घेणार आहोत, म्हणजे पीठ सगळं एकजीव होईल. याप्रमाणे आता मी सगळं पीठ चाळून घेते. तर बघा माझं सगळं पीठ चाळून झालेलं आहे. तर याच्यामध्ये असं बारीक सारीक साखर मोठं राहिलेलं सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आपण आता एका डब्यात भरून ठेवू. तर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही असं पीठ नक्की करून बघा आणि ढोकळा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला आहे. तर तर मी आता आपण या पिठाचा ढोकळा बनवून बघणार आहोत. बघूयात आपण या पिसा पिठाचा कसा ढोकळा बनतो. तर चला तर मग मी एक वाटीभर पीठ घेऊन याचा ढोकळा बनवून दाखवते तुम्हाला कसा होतो.
इथं मी एक वाटी ढोकळा पीठ घेतलेला आहे ढोकळा बनवण्यासाठी. तर मी या टोपमध्ये हे पीठ काढून घेते आणि या याच्यामध्ये मी बनवणार आहे म्हणून मी याला अगोदर तेल लावून घेते. पूर्ण असं तेल लावून घ्यायचं डब्याला, म्हणजे आपला ढोकळा चिटकणार नाही. आता आपलं बॅटर बनव बनवेपर्यंत मी हे पाणी छानपैकी गरम करून घेते. कुकरमध्ये मी एक लिंबाची अर्धी फोड टाकते, कारण कुकर काळं होऊ नये. आता याच्यामध्ये एक स्टँड ठेवते आणि आपलं बॅटर बनवून घेऊ आता. तर इथं मी एक एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे, तर एक वाटीच याच्यामध्ये पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. फक्त पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, कारण की आपण अगोदरच सगळं सोडा, लिंबू सत्व सगळं त्या पिठामध्ये घातलेलं आहे. तर याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचं पिठाला. एक वाटीला एक वाटी फक्त पाणी घालून घ्यायचं आणि छान पीठ एका डायरेक्शननं फेटून घ्यायचं याप्रमाणे. तर मी इथं एक छोटा चम्मच हळद टाकलेली आहे पीठ आपल्या ढोकळ्याला कलर छान येण्यासाठी. तर आता आपलं चा छान पीठ झालेलं आहे तयार, बघू शकता किती फुगलेलं आहे. आता आपण ते बॅटर या तेल लावलेल्या डब्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण असाच डब्बा याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता आपण शिट्टी काढून झाकण ठेवणार आहोत. शिट्टी लावून झाकण ठेवायचं नाही ढोकळा करताना. एक पंधरा वीस मिनिटं आपण याला होऊ देणार आहोत आणि मग बघूत आपला ढोकळा कसा बनतो. तर तर आता आपली दहा मिनिटं झालेली आहेत. तर आपण बघूत आपला ढोकळा चांगला झाला की नाही. तर आता मी सुरीनं चेक करते. तर बघा सुरीला काहीच लागलं नाही, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ते बाहेर काढून घेऊ. तर आता आपण बघू आपला ढोकळा कसा झाला आहे. आता मी आता याला पाच मिनिटं असंच ठेवते थंड होईपर्यंत. गरम गरम काढला तर ढोकळा चिटकतो. तर आता आपण याच्या कडा सेल करून घेऊ. तर आता याच्या फिरून तर मी आता याच्या कडा सेल करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये याला काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, बघा थोडाही चिटकलेला नाहीये. छान आपला ढोकळा या पिठापासून तयार झालेला आहे. तर आपण याला कट करून घेऊया आता.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कट करू शकता, लहान मोठे पीस तुम्हाला जसे हवे असतील तसे. मी इथं याप्रमाणे कट करत आहे.
Use the sound
चला तर आपण याचा तडका बनवून घेऊ याच्यावर सोडण्यासाठी. तर ते मी इथं
you've been waiting for is coming your way.
छोटं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. चला तर आपलं तेल गरम झालेलं आहे छान. आता याच्यामध्ये मी मोहरी घालून घेणार, जिरे, कढीपत्त्याचे पान आणि कोथिंबीर. आता आपण हे याच्यावर टाकू. तर आपण हा तडका याच्यावर सोडणार आहोत. तर आता आपण बघणार आहोत ढोकळ्यासोबत खाण्याची चटणी कशी बनवायची. तर मी इथं ढोकळ्याचे असे छोटे छोटे झालेले पीस टाकते. चार पीस इथं मी घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये कोथिंबीर, भाजलेली चण्याची डाळ आणि दोन मिरच्या, चवीपुरत्या मिरच्या घेते. तुम्ही तुमच्या हिशोबाने मिरच्या कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून पिळून घ्यायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. आपण ढोकळ्यामध्ये मीठ असते त्याच्यामुळे उगाच थोडंसं चवीपुरतं मीठ. चला मग आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालणार आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरून घेणार आहे. तर चला आपली ढोस ढोकळ्यासोबत खाची चटणी तयार आहे. तर मी इथं या बाउलमध्ये काढून घेते. तर बघू शकता आपला ढोकळा किती छान फुगलेला आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे ढोकळा. तर या पद्धतीने बनवा तुम्ही पण पीठ आणि बनवा, हवे त्या वेळेला तुम्हाला जसा हवा तसा ढोकळा बनवू शकता. तर बघू शकता किती छान झालेला आहे आपला ढोकळा, किती मस्त फुगलेला आहे. तुम्ही पण असं पीठ बनवून ढोकळा बनवून घ्या. तर बघा आपला ढोकळा आणि चटणी तयार आहे. तुम्हाला माझी ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असं पीठ बनवून नक्की तुम्ही पण ढोकळा करा आणि मला कमेंट करा कसा झाला आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.